माझ्या मुठीत ग, कान्हा माझ्या मुठीत ग, कान्हा माझ्या मुठीत ग बाई, कान्हा माझ्या मुठीत ग.
काना माझ्या मुठीत ग बाई, काना माझ्या मुठीत ग,
काना माझ्या मुठीत ग बाई, काना माझ्या मुठीत ग.
मुठीत ग बाई,
दही दूध दही दूध हिचं खाऊन पिऊन झालो आम्ही गुटगुटीत ग, आणि कान्हा आईच्या मुठीत ग बाई, कान्हा आईच्या मुठीत ग. खरंच का?
गुटगुटीत झाल्यानंतर काना मुठीत राहील का बरं हिच्या?
आणि
हाय की नाही?
राधा ही म्हणते, आणि नवरा माझ्या मुठीत ग, नवरा माझ्या मुठीत ग. मामा आहेत का मुठीत? नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग.
थांब थांब थांब. नवऱ्याच्या माघाऱ्या बालकृष्णाला तू लहान करून घरात घेत होती आणि नवरा माझ्या मुठीत ग. तुला सोपतय तरी काय? आ नवरा माझ्या मुठीत ग. अग देवाची भक्ती कराय आली तू, देवाची भक्ती नीट कर, मग शास्त्रात गेल्यावर अस्त्र तुला डोक्यात घुसल. हा लय बोल नको बर काय. नवरा माझ्या कशाला म्हणाली तू? त्यानं काय म्हणू दे, तू कशाला म्हणाली?
मला असं वाटतंय की राधेनं कृष्णासाठी सात वर्ष तपचर्या केली. सात वर्ष तपचर्या काय मुठीमध्ये घेण्यासाठी केली? भक्तीपायी केली ना, प्रेमासाठी केली, मुठीमध्ये नाही माय उग नव. आणि म्हणून या माझ्या लाडक्या राधेला सांगायचं आहे, ही गवळ्याची राधा कशी आली रंगाला.
अगं हो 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 हो, अगं ग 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 ए ए ए
अहो ही गवळ्याची राधा कशी आली रंगाला, आणि ही गवळ्याची राधा कानाला मुठीत करायला. आणि म्हणून अगं ही गवळ्याची राधा कशी आली रंगाला, अगं जरासं देशील का, सांग सांग जरासं देशील का, अगं जरासं देशील का. ही गवळ्याची राधा कशी आली रंगाला, सांग ना जरासं देशील का, अगं जरासं देशील का, अगं जरासं देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला, जरासं देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला, अगं जरासं देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला.
थांबावं जरा, त्या दोघांचं सुरू आहे तिकडं, आमचा तर कोणी विचारही करा नाही बाप्पा. होय आहे की नाही? राधा कान्हा इकडंच, दोघांचं सुरू आहे तिकडं. काय चाललंय कस? आहो गवळ्याची राधा कशी आली हो रंगाला, अहो ही गवळ्याची राधा कशी आली हो रंगाला, आणि जरास देशील का? गोदा पण माझ्याजवळ आली होती बरं का. अगं गोदे, माझी राधा एवढी छान दिसायली गुटगुटीत, तू मला का येऊ येऊ गुटगुट असं करू लागली? त्याच्यानंच मला म्हणायचंय, आहो गवळ्याची राधा कशी आली हो रंगाला, अगं जरास देशील का, अगं जरास देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला, हा जरास देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला, जरास देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला. हा
अगं गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, अहो गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. सांग ना जरासं देशील का, अगं जरासं देशील का, सांग सांग जरासं देशील का.
इथं खायतो.
आता तू तिकडेच राह. कसं सांग जरासं देशील का, अगं जरासं देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला. जरासं देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला. अगं जरासं देशील का, तुझं दही माझ्या पेंद्याला.
अगं जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, अगं जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. तुझं गोर गोर अंग जणू भरल्याला भांग, तुझं गोर गोर रंग मी पाहून झालो दंग. अरे पेंद्या थांब की जरा. तुझं गोर गोर रंग मी पाहून झालो दंग.
गोरे रंग मी पाहून
होशील का माझी राणी, होशील का माझी राणी, का येतेस माझ्या संगा?
होशील का माझी राणी, काय दिस माझ्या संग. होशील का माझी राणी, काय दिस माझ्या संग.
होशील का माझी राणी, का येतेस माझ्या संगा?
होशील का माझी राणी, काय दिस माझ्या संग.
अग गवळ्याची राधा प्रीत बोलू नका जाई, अग गवळ्याची राधा.
होशील
अहो थांबा की जरा, प्रीत बोलूनच चालली, तिला कळणं सुद्धा झालंय. ती मुठीत मुठीतच म्हणायली, मी मुठीत बसण्यासारखा हाय का बरं? माझ्याकडे बघून तरी म्हणावं मी मुठीत बसतो म्हणून. हं? अग गवळ्याची राधा कशी आली हो रंगाला, अग जरास देशील का, अग जरास देशील का तुझं दही मला खायला, जरास देशील का तुझं दही मला खायला, जरास देशील का तुझं दही मला खायला.
अगं जरासं देशील का, तुझं दही खायला. जरासं देशील का तुझं दही मला खायला? अगं जरासं देशील का तुझं दही मला खायला?
आहा, वा ढोलकी सम्राट.
तू गोरी गोरी राधा, अग तुझी नाजूक कंबर, कसा हलतय झुंबरा. तुझी नाजूक कंबरा, कसा हलतय झुंबरा. तुझी नाजूक कंबरा, कसा हलतय झुंबरा.
तुझी नाजूक कंबर कसा हलतोय झुंबर, तुझी नाजूक कंबर कसा हलतोय झुंबर.
तुला पाहिल्यापासून, तुला पाहिल्यापासून राधे झालो मी ग दंग.
तुला पहिल्यापासून राधे झालो मी गदंग, तुला पहिल्यापासून राधे झालो मी गदंग.
तुला पाहिल्यापासून राधे झालो मी ग दंग.
तुला पहिल्यापासून राधे झालो मी गदंग.
अग हो माझी राधा, नको छळूस रंगाला. अग हो माझी राधा, नको छळूस रंगाला. अग हो माझी राधा, नको छळूस रंगाला. अग जरास देशील का, अग ग ग ग ग जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला? अगं जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला? देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला?
असं तुला पाहिल्यापासून गेलं मन माझं हरपून.
तुला पहिल्यापासून, तुला पहिल्यापासून, तुला पहिल्यापासून, तुला पहिल्यापासून.
अहो इकडं लक्ष द्या. अरे पेंद्या कसं झालंय तुला?
कसं झालंय?
जास्त दही दूध झालंय काय?
हा, तुला पहिल्यापासून, अग तुला पहिल्यापासून, तुला पहिल्यापासून गेलो मन माझं हरपून.
इकडे लक्ष द्या.
तुला पहिल्यापासून गेलं मन माझं हरपून.
तुला पाहिल्यापासून गेलं मन माझं हरपून. तुला पाहिल्यापासून गेलं मन माझं हरपून. एका जनार्दनी राधे, एका जनार्दनी राधे, येतीस का माझ्या संग?
एका जनार्दनी राधे येती का माझ्या संग, एका जनार्दनी राधे येती का माझ्या संग.
आग गवळ्याची राधा प्रीत बोलू नका जाये. आग गवळ्याची राधा कशी आली रंगाला. अग जरासं देशील का? अगं मी बॉटल भरून आणली होती पण संपली ती, त्याच्यानं परत सांग. अग जरासं देशील का? दही नको देऊ बरं का, आधीच माझा घसा बसलाय, सर्दी झाली. अग जरासं देशील का तुझं दही मला खायला? जरासं देशील का तुझं दही मला खायला? जरासं देशील का तुझं दही मला खायला?
अगं गवळ्याची राधा कशी आली रंगाला, गवळ्याची राधा कशी आली रंगाला. काना माझ्या मुठीत ग. महिलांनो खरं सांगा, नवरा माझ्या मुठीत ग बाई, नवरा माझ्या मुठीत ग. नवरा मुठीत ठेवायचं जमत नाही माय. हा, नवरा मुठीत ठेवल्याच्या नंतर समाजाची फार वाईट परिस्थिती व्हायला काहीच हरकत तयार होणार नाही, फार वाईट परिस्थिती होईल समाजाची. आणि म्हणून
नव्हता माय, तो नवरा मुठीत नव्हता, राधा होती तेव्हा नव्हता. त्याला फसवून तो बालक कृष्ण लहान रूपामध्ये केला, रूप धरायला लावलं, घरात घेतलं, नवऱ्याला धोका दिला. नवरा मुठीत, तुला लातानं खोंदळीत आहे नवरा, आणि नवरा माझ्या मुठीत ग. कशाचा नवरा माझ्या मुठीत ग? आ
त्याच्यात परत गुटगुटीत आहे.
ते गाणं लावूच नको, तो नवरा माझ्या मुठीत ग. कारण कसं आहे, भक्तीपोटी साठ हजार वर्ष तपश्चर्या केलेल्या राधेनं भगवंताला प्रार्थना केली होती की भगवंता तुम्ही माझ्या घरी या, जेवण करा. मग भगवंत आले, घरामध्ये बसले. मग भगवंत घरामध्ये बसल्याच्या नंतर घरामध्ये आल्याच्या नंतर हा मग दुःख लागतंय असं थोडं लागू द्या, त्याचं काय. मग नवरा काय दरवाजाला आवाज दिला, आवाज दिला, कोण आहे मध्ये? देव. हा लहान वय लहान वय. मग कशाचा नवरा तुझ्या मुठीत? नवरा मुठीत आहे का तुझ्या? चला.
ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला, अहो ही गवळ्याची राधा, ही गवळ्याची राधा कशी आली या रंगाला. सांग ना जरास देशील का, अगं जरास देशील का, सांग ना जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला. जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, अगं जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
अगं जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, सांगा टाकू जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
अगं जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
असं
अगं जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, अगं जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, अगं जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, अगं जरास देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.
जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला, जरासं देशील का तुझं दही माझ्या पेंद्याला.